लातूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा पार पडली. या सभेत प्रचंड महिलांची गर्दी होती, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मात्र याच गर्दीत असा एक प्रकार घडला ज्यामुळे आता अनेकांना प्रश्न उपस्थित झालेला आहे. सभास्थळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो जमिनीवर पडलेला दिसून येतो आणि याच फोटोवरून काही महिला पाय ठेवून चालत जाताना दिसत आहेत. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, या महिलांना तो फोटो पायाखाली पडलेला दिसला नाही का, की त्या महिलांचा आणि त्या फोटोचा काहीही संबंध नव्हता? मित्रांनो, जर या महिला खरंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी या सभेला आल्या असत्या तर किमान तो फोटो उचलून बाजूला ठेवला असता, असं वाटत नाही का आपल्याला? पण प्रत्यक्षात असं काहीच त्या ठिकाणी झालेलं नाही. यामुळे आता एक गंभीर प्रश्न निर्माण होतो, या महिला खरंच सभेसाठी आल्या होत्या का, की फक्त गर्दी दाखवण्यासाठी त्यांना तिथे आणलं गेलं होतं? काही जण असा प्रश्न करत आहेत की की या महिला फक्त पैशांसाठी या ठिकाणी आल्या होत्या, त्यांना महिलांना पैसे देऊन या ठिकाणी आणलं गेलं होतं, त्यामुळे त्यांनी तो फोटो उचलला नाही. आम्ही या ठिकाणी थेट कोणावरही आरोप करत नाही, पण जे दृश्य समोर आलं आहे आणि ते प्रश्न आम्ही या ठिकाणी निर्माण केलेला आहे, मांडलेला आहे, ते त्या ठिकाणी दुर्लक्ष करता येणार नाही. लोकशाहीमध्ये नेत्यांचा सन्मानही महत्त्वाचा आहे आणि जनतेचाही सहभाग. मात्र अशा घटना घडत असतात तेव्हा तेव्हा त्या मागचं सत्य काय आहे हे समोर येणं खूप गरजेचं आहे. सत्य काय आहे याचा खुलासा संबंधित यंत्रणांनी करावा अशी आमची अपेक्षा आहे. बघा, तरी पण या ठिकाणी बघू शकता प्रत्येक महिला ह्या फोटोवरून पाय देऊन जात असताना या ठिकाणी दिसत आहे. बघा, पण कुणालाही वाटलं नाही की हा फोटो उचलावा आणि बाजूला ठेवावा, असं कुणालाच वाटलं नाही. याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की या महिला फक्त त्या ठिकाणी पैसे देऊन आणल्या गेल्या आहेत, त्यांना मुख्यमंत्र्याचा आणि त्या सभेचा अर्थात काहीही संबंध नव्हता असं या ठिकाणी दिसून येत आहे. तर आपल्याला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. खरंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेसाठी महिला पैसे देऊन आणल्या होत्या का, का त्या स्वतः आल्या होत्या? आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.